भाजपाचे वैजापूर विधानसभा निवडणूक प्रमुख माजी नगराध्यक्ष डॉक्टर दिनेश परदेशी यांनी मातोश्री निवासस्थानी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात जाहीर प्रवेश केला. त्यांच्यासोबत वैजापूर, गंगापूर मधील नगरसेवक आणि सरपंच, उपसरपंच, विविध संघटनांचे नेते यांच्यासह हजारो कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. मोठ्या ताकदीनं डॉक्टर दिनेश परदेशी आणि सहकाऱ्यांचा पक्षप्रवेश मातोश्रीवर झाला. वैजापूर मतदारसंघात शिवसेनेविरुद्ध गद्दारी झाली आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी वैजापूर येथे येऊन आपल्याला आदेश दिला. स्वर्गीय RM वाणीसाहेब यात असते तर गद्दारीचा या आमदाराला धडा शिकवला असता. असाच धडा आपल्याला आगामी विधानसभा निवडणुकीत या गद्दार आमदारांना शिकवायचा असल्याचं प्रतिपादन यावेळी शिवसेना नेते तथा विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे व शिवसेना नेते अंबादास दानवे यांनी दाखवलेला विश्वास पुढील काळात निस्वार्थ ठरवण्याचा प्रयत्न करणार, तसेच विधानसभा निवडणूक शिवसेनेचा भगवा येथे फडकवण्यासाठी शरद प्रयत्न करणार असल्याची ग्वाही यावेळी परदेशी यांनी दिली आहे. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.